हा, कसं म्हणू शकता, शेवटी भूमिपुत्र भूमिपुत्रच असतात, बाहेरचे तर बाहेरचेच असतात. फरार आरोपीच आहेत, फरार आरोपीच आहेत.
कोरेगाव मतदारसंघातील अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला अरबवाडी तलाव प्रभाव क्षेत्रामध्ये येऊन सुद्धा लाभ मिळाला नव्हता. राज्याचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून अरबवाडी धरणामध्ये पंधरा टी एम सी पाणी मंजूर झालेलं असून येत्या पंधरा दिवसामध्ये या कामाला सुरुवात होणार असून जो कोरेगावचा भाग पाण्यापासून वंचित होता त्या भागाला पाणी मिळणार असल्याचं आमदार महेश शिंदे यांनी सांगितलं आहे. कोरेगावचे माजी आमदार तसेच विधानसभेचे माजी सभापती शंकरराव जगताप यांचे स्वप्न या माध्यमातून मी कृष्णा खोऱ्याचा उपाध्यक्ष झाल्याने पूर्ण होतोय याचा मला अभिमान आहे असं सुद्धा महेश शिंदे यांनी सांगितलं. या पाण्यामुळे साडेचार हजार एकर क्षेत्राला लाभ होणार आहे. तसं बघायला गेलं तर कोरेगावला एकदा जलसंपदा मंत्रिपद मिळालं होतं, परंतु थोडा अभ्यास कच्चा असल्यामुळे हा प्रश्न सुटला नव्हता असा खोचक टोला त्यांनी आमदार शशिकांत शिंदे यांना नाव न घेता लगावला असून आजही शशिकांत शिंदे हे फरारी आरोपीच आहेत हे मी जबाबदारीने सांगतोय असा आरोप देखील आमदार महेश शिंदे यांनी पत्रकार परिषदेत शशिकांत शिंदे यांच्यावर केला आहे.
कोरेगाव मतदारसंघातील अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न असणारा अरबवाडी तलाव अत्यंत महत्त्वाचा, कोरेगाव मतदारसंघामधला अत्यंत महत्त्वाचा तलाव, पण याला कृष्णा खोरे महामंडळाच्या माध्यमातून कुठलाही लाभ मिळाला नव्हता. जरी तो प्रभाव क्षेत्रामध्ये येत होता तरी त्याला लाभ मिळाला नव्हता. कोरेगाव तालुक्याचे माजी आमदार आणि विधानसभेचे माजी सभापती शंकरराव जगताप साहेबांचं हे स्वप्न होतं. ते स्वप्न त्यांनी पाहिलं होतं की अरबवाडी तलावामध्ये वसना योजनेचं पाणी पडण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते, परंतु त्यांच्या राजकीय जीवनामध्ये त्यांची ते एक इच्छा होती, ती इच्छा आज पूर्ण होताना या ठिकाणी दिसते. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आज अरबवाडी, दुधानवाडी आणि तो सगळा परिसर, या परिसराला पॉईंट पंधरा टी एम सी पाणी आज राज्य सरकारनं मंजूर करून या योजनेला मंजुरी दिलेली आहे. लवकरच येत्या पंधरा दिवसामध्ये त्याचं टेंडर होऊन प्रत्यक्षात कामाला सुरुवात होईल आणि जो कोरेगाव तालुक्याचा भाग पहिल्यापासून पाण्यासाठी वंचित होता त्या भागाला पाणी देण्याचे स्वप्न आज मी कृष्णा खोरेचा उपाध्यक्ष झाल्यामुळे या ठिकाणी पूर्ण साधारणतः साडेचार हजार एकर क्षेत्र हे लाभक्षेत्रामध्ये येईल.
त्याच्यासाठी एक इच्छाशक्ती असते. तसं आमच्या मतदारसंघाला जलसंपदा मंत्रीपद पण मिळालं होतं, पण थोडा अभ्यास कच्चा असल्यामुळं ते कामं आमचे प्रश्न सुटू शकले नाही. आम्ही स्थानिक आहे, त्यामुळं आम्हाला अभ्यास जरा पक्का आहे आणि त्यामुळे हा प्रश्न सुटला. हा, तसं म्हणू शकता, शेवटी भूमिपुत्र भूमिपुत्रच असतात, बाहेरचे ते बाहेरचेच असतात. मी अजूनही जबाबदारीनं सांगतो, मी लोकसभा निवडणुकीमध्ये जे बोललोय ते सत्य आहे आणि सत्याच्या आधारित बोललोय. आजही ते फरार आरोपीच आहेत. आजही ते फरार आरोपीच आहेत. आजही त्यांना हायकोर्टानं जामीन नाकारलेलाच आहे, हे मी जबाबदारीने सांगतो. मला तर वाटतं कायद्यानं त्याचं काम करणं गरजेचं आहे आणि ते काम व्हावं आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशी आमची भावना.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.